खाली डोकं वरपाय करत उपोषणाला सुरुवात संघर्ष योद्धा मनोज जारांगे पाटील यांनी आरक्षणासाठी आज मध्यरात्रीपासून पुन्हा एकदा अंतरवली सराडी येथे उपोषणास सुरुवात केली आहे मनोज जारांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बार्शीत देखील खाली डोके वरपाय करत आनंद काशीद यांनी उपोषण सुरू केले आहे हे आगळेवेगळे उपोषण आता बार्शी तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यात देखील याची चर्चा होऊ लागली आहे लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय मनोज जरांगे पाटील तो मागे बडो आमरण एक मराठा लाख मराठा मराठाला ओबीसी मतदार आरक्षण मेळत पाहिजे ओबीसी मतदार आरक्षण छत्रपती शिवाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय समाजाचा योद्धा मनोज जरागे पाटील आंतरवादी सराटी या ठिकाणी मागील एक वर्षापासून जास्त दिवस झाले तरी आंदोलन करत आहेत मराठा समाजाला ओबीसीतलं आरक्षण मागत आहेत परंतु सरकारनं अद्यापर्यंत नादी लावण्याशिवाय दुसरं कुठलंही काम केलेलं नाही उलट मराठा समाजाला आरक्षण देण्याचं सोडून मराठा आणि ओबीसीमध्ये कसं भांडणं लागेल यासाठी सरकारनं जास्त प्रयत्न केलेले आहेत सरकारमधीलच सहयोगी सदस्य असतील सरकारमधले आमदार मंडळी असल जरांगीर पाटलांवरती सातत्यानं एक वेगळ्या प्रकारची टीका करून जरांगे पाटलांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न करत आहेत अशा या सरकारचा हेर्दवंत मराठा समाजाच्या वतीनं आम्ही निषेध करत आहोत हे सरकार जे आहे डोक्यावर पडलेलं सरकार आहे उलटे डोक्यानं चालणारं सरकार आहे म्हणून आज बार्शी तहसील कार्यालयासमोर जरांगे पाटील यांच्या पाठिंब्यासाठी उलटं उभं राहून आर्थनगद अवस्थेमध्ये आम्ही आंदोलन करत आहोत या सरकारला एवढीच विनंती आहे की मराठा समाजाचा अंत तुम्ही बघू नका लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय द्या मराठा समाजाच्या हक्काचा असणार ओबीसीमधलं आरक्षण द्या एवढीच या निमित्तानं सरकारला आम्ही विनंती करतोय आणि सरळ डोक्यानं चाला उलटं चालू नका ही सरकारला आमची विनंती आहे या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा मरा एक मराठा मनोज जरंगे पट्टी तुम आगे बढो मनोज जरांगे पट्टे तुम आगे बढो